नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिऱ्हे, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आहे आपल्या सतरा अठरा नोव्हेंबर रोजी लागवड केलेल्या मकाच्या क्षेत्रामध्ये आणि आज याला दोन ते तीन पाणी देऊन झालेले आहेत आणि मका उगवण चांगली झालेली आहे. ज्या काही साईडच्या बाँड्रीच्या आपल्या ओळी होत्या त्याला उकऱ्या किंवा खडोळी अशा किड्यांनी खाऊन थोडेसे तोडे आहेत, पण बाकी क्षेत्र अतिशय चांगलं उगवलेलं आहे. तर आपण पाहूया आज या मकाची स्थिती कशी आहे. हे आपली सोळा नोव्हेंबरची लागवड जी आपण टोकन यंत्राद्वारे केली आणि मकाचं बियाणं होतं एन के अडुसष्ट झिरो दोन सिजेंटा कंपनीचं. आज जवळपास चौदा आणि नऊ आजचे बारा सव्वीस सव्वीस दिवस झालेले आहेत आणि मका अशी आहेत. आणि आता मकेवरती आता हा प्रॉब्लेम खूप होता. सव्वीस दिवस झाले आणि हे असे याला एक अतिशय बारीक अळी आहे आणि ती पानावर अशी खात आहे आणि पुढं तिचं रूपांतर पोंग्यातली आपण जी अळी म्हणतो ती अशी, हे पहा, हे असं याला आहे. तर आता यावर एक मागच्या वर्षी आपण याकडं दुर्लक्ष केलं आणि फवारणी लेट केली तर बऱ्याच मोठ्या प्रमाणावर आळ्यांचा प्रादुर्भाव वाढला होता आणि किडले पानं झाले होते. तर आपण यावर आता एक फवारणी घेऊ, ती कोणती घ्यायची त्यावेळेस पाहू. तर ही अडुसष्ट झिरो दोन आपण ही जी मका लावली तर हे क्षेत्र या ठिकाणापर्यंत होतं. हे आहे अडुसष्ट झिरो दोन ही सिजेंटाची मका. आणि इकडे आपण राशीचं जे चौदा चौतीस राशी हे बियाणं हे आपण टोकन पद्धतीनं बायाच्या हाताने लावलं होतं. तर यामध्ये आपण पाहू शकता टोकन यंत्राची लागवड आणि मजुराची लागवड यामध्ये थोडा फरक दिसतो, अंतर कमी जास्त होते, काही ठिकाणी दाट काही ठिकाणी पतलं, कारण हे आपण मॅन्युअली लावत आहोत, ते मेकॅनिकल म्हणजे मशनीनं लावलेलं आहे. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये आपण नऊ इंचाचं अंतर केलं होतं, ते परफेक्ट तेवढ्या इंचात पडलं. इथे बघा या ठिकाणी बिलकुल चार इंचावर सहा इंचावर झाली. तर ही दुसरं मजूर असेल त्यानं नऊ इंचावर टाकली, कोणी दहा इंचावर टाकली, हे मधात एखादं झाड गेलं आहे, असे थोडेसे गॅप आले.
तर ही राशीची व्हेरायटी आहे. दोन्ही मकांची वहाड चांगली आहे. एका दिवसाचा जरी फरक म्हटला आणि तिकून पाणी अगोदर त्या साईडनं आपण दिलेलं आहे, त्यामुळं तिची वहाड यापेक्षा थोडीशी जोमदार वाटते. आणि समोरचा जो भाग आहे त्या ठिकाणी जवळपास आता हे बघा, हा जो दिसतोय अतिशय पेरणीनंतर आपला रात्री पाईप निसटला आणि त्या ठिकाणी अक्षरशः पाणी तुंबलं होतं. चांगलं आपल्या एक ईदपर्यंत पाणी तुंबलं आणि ते दोन दिवस जवळपास पाणी तुंबलेलं होतं आणि बराचसा भाग पाण्याखाली होता. तेव्हा मनात भीती होती की आता ही मका काही उगवणार नाही, पाण्याने नक्कीच खराब होईल. पण तसं काही झालं नाही आणि एखाद दोन ठिकाणी बाद झाला असेल बी. आता हे ते ठिकाण आहे, या ठिकाणी अतिशय पाणी तुंबलेलं होतं. जमीन कडक आहे, त्यावरून आपण पाहू शकता की या ठिकाणी पाणी निश्चित तुंबलेलं होतं. तरी पण मकाची उगवण झालेली आहे. काही ठिकाणी थोडीफार बाद झाली, पण पूर्णपणे क्षेत्र गेलं नाही. थोडीशी नक्कीच पतली आहे, पण पूर्णपणे गेली नाही. आणि हे आपलं लागवडीचं क्षेत्र आहे आणि याच्यावर सुद्धा आपण पाहू शकता आळ्यांनी याची पानं खाणं सुरू केलेले आहे. हे बघा, ही बारीक आळी, ही अशी हिरवी बारीक आळी आहे यामध्ये. तर ही अशी आळी यावर पडलेली आहे. हे पहा, तर यावर आपण एक अळीनाशकच चांगलं घ्यावं लागेल. तर त्याचा स्प्रे उद्या घेऊ आणि बघूया काय रिझल्ट येतो. तर.